हिंदी संदर्भात राज ठाकरेंच्या भूमिकेचं स्वागत, चंद्रशेखर बावनकुळे. मराठी भाषा आमच्या रक्तात आहे. मराठी भाषा ही महाराष्ट्राला देशात सर्वोत्तम असं राज्य करणारी भाषा आहे. मराठी भाषेसाठी आम्ही सर्वजण एका विचाराने आहोत. त्यासोबतच हिंदी भाषा बोलणारी कोणी व्यक्ती असेल तर आपल्याला त्यांच्या बोलीभाषेवर बंदी आणता येणार नाही, असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. rajthackeray यांनी एका मेळाव्यात बोलताना मराठीचा अभिमान बाळगा पण हिंदी भाषेचा द्वेष करू नका असं आवाहन मनसेच्या कार्यकर्त्यांना केलंय. त्यास उत्तर देताना rajthackeray यांच्या भूमिकेचं चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वागत केलं आहे. भाजपासह महायुतीने 51% मतदानाची तयारी केली आहे. विधानसभा निवडणुकीत आम्हाला 51.78 मतं मिळाली आहेत. rajthackeray आणि त्यांच्या मित्रपक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काय तयारी केलेली हे मला माहीत नाही, मात्र आमची तयारी झाली आहे. कोणी आलं आणि लढलं तरी 51% मतं महायुती घेणार आहे. जनतेनं स्वीकारलेलं आहे की नरेंद्र मोदी देशाला समृद्ध करत आहेत, तर दुसरीकडे devendrafadnavis महाराष्ट्राला विकसित करत आहेत. त्यामुळे महाराष्ट्राची सुज्ञ जनता विकासासोबत जाणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
संजय राऊतांचं खूप सिरियस घ्यायचं नसतं. त्यांच्याकडे हिंसाचार करणारी वगैरे काही टीम नाही आहे. तो काळ गेला जेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी यांच्याकडे शिवसेना होती. ती शिवसेना खऱ्या अर्थाने खरं आंदोलन, खरं हिंदुत्ववादी विषयाकरता आंदोलन, एखादा विषय हातात घेतला तर पूर्ण करायचे. आता यांच्याकडे ना टीम आहे, ना माणसं आहे, ना कोण करणार आहे. काही हिंसाचार विसाचार करत नाही. कायद्याचं राज्य आहे, हे राज्य कायद्याचं आहे. कोणी हिंसाचार करेल का सरकार पाहत बसेल का? सरकार का मूठ गिळून बसेल का? हिंसाचाराच्या गोष्टी करतील त्यांना काय सरकार सोडून देईल का? करू द्या ना हिंसाचार, कुठं करते बघू, कुठे हिंसाचार करण्याची धमक आहे तेही बघू, ज्या ठिकाणी करतील त्या ठिकाणी बघू. हिंसाचार हे महाराष्ट्र राज्य आहे, इथे हिंसाचाराची भाषा सोबत नाही. इथे आपल्या कायद्याने राज्य करावं लागतं, कायद्याने काम करावं लागतं. आणि मराठी भाषेबद्दल तर आम्ही सांगितलं आहे, या महाराष्ट्राची आमची माय मराठी, मराठी भाषा आणि मराठी भाषेच्या विरुद्ध कोणी बोललं तर आम्ही सहन करणार नाही. आम्ही यापूर्वीच आपल्याला त्या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर आम्ही आणलं आहे आणि वारंवार सांगतो आहे की मराठी भाषेला करता आमचं संपूर्ण जीवन आणि आमचं सरकार आणि आमचं सर्व पक्षसुद्धा हा महाराष्ट्रातील मराठी भाषेकरता आहे आणि मराठी भाषिका करताही आहे.
2 दिवसाआधी जो शेतकरी पक्षाचा मेळावा झाला होता.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.